सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांची सतरा मार्चला तिथीनुसार जयंती आहे. तर या जयंती सोहळ्यावरून संगमनेरमध्ये तीनही राजकीय पक्षांनी प्रशासनाकडे परवानगी मागितल्यामुळे या मिरवणुकीवरून प्रशासनापुढे मोठा पेच निर्माण झालाय. ठाकरे शिवसेना, शिंदे शिवसेना आणि यावर्षी पहिल्यांदाच काँग्रेसनंही मिरवणुकीसाठी परवानगी मागितल्यामुळे तीनही राजकीय पक्षांनी आपल्याच गटाला परवानगी मिळावी असा आग्रह धरलाय. या पार्श्वभूमीवर संगमनेरमध्ये प्रांताधिकारी शैलेश हिंगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, मुख्याधिकारी रामदास कोकरे, डीवायएसपी कुणाल सोनवणे, पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांची बैठक पार पडली. तर या बैठकीत कुणाला परवानगी द्यायची यावर प्रशासनानं एकमत केलंय. काँग्रेसनं बसस्थानक परिसरामध्ये बॅरिगेटिंग करून जागाही आरक्षित केली आहे. त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य मंदिर उभारलं जाणार असून इथं काँग्रेसच्या वतीनं शिवजयंती साजरी होणार आहे. दरम्यान हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मित्रमंडळाच्या वतीनं मिरवणुकीसाठी परवानगी मागण्यात आली असून शिवसेनेच्या शिंदे गटाकडूनही परवानगी देण्याची मागणी केली जाते. यात आमदार अमोल खताळ यांची भूमिका महत्त्वाची असणार आहे. येत्या चार पाच दिवसावर जयंती सोहळा येऊन ठेपल्यानं नेमकी परवानगी कोणत्या गटाला द्यायची हा प्रश्न पोलीस आणि महसूल समोर निर्माण झालाय. प्रांताधिकारी शैलेश हिंगे यातून कसा मार्ग काढतात यावर तीनही गटांची भूमिका अवलंबून असणार आहे. तीनही राजकीय पक्षांनी समोपचारानं महाराजांप्रती आदर निर्माण करून संगमनेरकरांमध्ये वेगळा संदेश जाण्यासाठी प्रयत्न करावा अशी अपेक्षा सर्वसामान्य नागरिक करतायत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.